या अगोदर गणेश विसर्जनासाठी आणि ईद प्रोसेशनसाठी जो मार्ग निश्चित करण्यात आला होता त्या मार्गाची पाहणी केली आणि त्याच मार्गावरून जो ठरलेला मार्ग आहे त्याच्यावरूनच हे मिरवणूक शांततेत पार पडेल यासाठी आम्ही आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, होमगार्ड्स आहेत, SRPचे जवान आहेत, यांच्यासह या ठिकाणी रूट मार्च घेतला, सगळ्या रूटची पाहणी केली आणि आवश्यक त्या सूचना देऊन हा रूट मार्च संपवण्यात आला. Thank you. आज आपण धाराशिव शहरामध्ये गणेशोत्सवाचा जो विसर्जन मार्ग आहे तो प्लस 19 तारखेला या ठिकाणी काय होणार आहे, ईद मिलादचं मिरवणूक होणार आहे. तर हे दोन्ही कव्हर करण्यासाठी आज आपण रूट मार्च घेतला. तुम्ही सगळेजण याच्यामध्ये सहभागी झालात आणि तुमचा देखील इव्हिनिंग वॉक म्हणजे संध्याकाळचं चालणं झालं या निमित्तानं आणि शहर ज्याला माहिती नव्हतं माझ्या सहित त्याला शहराची माहिती झाली. उद्देश हा होता की सगळ्यांना एक मेसेज गेला पाहिजे, आपण सतर्क आहोत, आपण अलर्ट आहोत, सगळ्यांनी उत्सव सण हे आनंदात साजरे केले पाहिजे, पण आवश्यक ती दक्षता पण घेतली पाहिजे आणि जर कोणी ते घेणार नाही तर त्याच्यावर आपण कारवाई करणार. तर या दोन्ही उद्देश या निमित्तानं होते. तुम्ही सगळ्यांनी या ह्याच्यात सहभागी झाला त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं कौतुक. उद्यापासून, उद्याचा दिवस आणि 19चा दिवस आपल्याला या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. हे दोन्ही दिवस आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांची सुरक्षा असेल, लहान मुलांची सुरक्षा असेल, हे सगळं पालन करणार, कुठलेही छेडछाडीचे प्रकार होणार नाहीत, कुठलेही गैरकृत्य होणार नाही आणि सगळ्या मिरवणुका ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पार पडतील याची दक्षता घेणार आहोत. सगळेजण यासाठी तयार आहेत का?
चला, आता आपण मग पुढे काय करणार आहोत?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.